मैत्रिणींनो, आजची आपली अशी देवपूजा आहे आणि मम्मी काय करते ते आपण त्या घरात जाऊन बघूया. हो का, तर अशी मस्तपैकी देवपूजा आहे आणि शिवराज उन्हात घेऊन हिंडतोय सगळीकडं. चल तिकडं. हो का, इकडं मम्मीचं काय चाललंय?
भाजी बनवायची.
कुठली भाजी करतेस?
बेसन भाजी.
बेसन भाजी.
बेसन भाजी काय बनवायची दादा?
पिठलं पिठलं चाललंय, पिठलं.
हा,
पिठलं.
पिठलं वय. आणि तू काय कुठं गेला होता आज मला सांग. चल इथं बस, मित्रांना सांग कुठं गेला होता.
कुठंच नाही.
मग
कुठंच नाही.
आजीने का कोण
हं?
आजीने कोंडून का ठेवलं होतं म्हणून.
आम्हाला दोघाला अजून कोंडून ठेवलेलं आहे. बस.
का कोंडून ठेवलेला शिवराजला?
थांब ना, थांब.
कसं करतोय?
का कोंडून ठेवलेलं सांग. कोंडून का ठेवलेलं?
अगं बोला नाही आता तू. इथं काय चाललंय मम्मीचं?
आज करायची होती अंड्याची भाजी.
पण
स्वामींच्या आरतीला गेल्यामुळं कॅन्सल. त्याला मार पाहिजे जरा, फटक पाहिजे फटक. लय लाडाला आलंय बाळ.
दे ना.
टीव्ही चालली घरात.
हे इकडे तू.
दे ना.
टीव्ही चालली जा.
टीव्ही कोणी चालू केली बाबू?
शिवनी मागाशी शंभू होता तवर त्याने बघितली टीव्ही ना, आता बघा नाही.
मी नाही, मी नाही बनवत.
बघा नाही ना. मग त्याला फटका चांगला.
तू गेल्यापासून महागच आहे त्यो.
होय दादा.
हो.
शिवराज, शिवराज दादा
होय र, खरं आहे ना? हाय का नाही मागच? सगळं तोंड दिसतंय अख्खं. आज गार लागतंय जरा.
लय येड्यावानी करतो शिवराज.
मला गार लागा ना, मग पाहिले गार पडल्यात, पण कसं काय काय माहित.
शिवराज लय येड्यावानी करतो. काय का नाही शिवराज करतो ना येड्यावानी?
हम्म.
काय येड्यावानी करतो रे पिल्लू तो?
मला.
कळत नाही.
काय?
हा, ते काय आहे दादा?
थोडे.
काय ते कसं प्यायचं खायचं?
बोरमिट आहे.
बोरमिटा, हॉर्लिक्स नाही.
हा, ते कसं खायचं सांग की.
हो का? खायचं नसतं ते, दुधात मिक्स करायचं असतंय.
हा, तेच की.
दिसलं दिसलं दिसलं.
हा, सांडेल आपलं एकच. आजीने का कोंडलं होतं सांग की मित्रांना.
काय?
आजीने का कोंडलं होतं मित्रांना सांग की ग. कसं कोंडून ठेवलं होतं
शिवराज कधी पहिलीला जाईल ना तेव्हा सुट्टी लागन जीवाला.
सांग की बाळा. सांग ना.
शिवराजच्या रोज कळत रोज कळत
पहिलीला गेलो तरी कसं, पहिलीला गेलो उलट लय भांडणं घेऊन येईल.
नाही तर
नाही यायचं बाहेर.
येईल येईल.
त्याला मित्रच लागते, ते नाही भांडणं करायचं.
त्याला मित्र वनव्यासारखी लागते तिला. आम्हाला त्याला बाहेर सोडूशी वाटत नाही.
आम्ही गुट्याला आणि ना त्या सगळी पोरं आली होती आपल्या घरी.
कवा?
हा, मग आता काम होतं तो पोरच घेऊन आली घरी.
काय होती
आज सुट्टी होती, उद्या आम्हाला सुट्टी आहे. आज बारक्या पोरांना पण सुट्टी होती ना आज पण.
गुटी आला की इरू आला, इरू आला की
मग कुठं पाहिजे आता मला?
गुड्या पाहिजे होता मला.
गुड्डीची मम्मी सापडत नाही.
कुठं आता गुड्या?
त्याला सगळी लागतात, अख्खी वस्तीची पोरं लागतात.
आणि स्वप्न घरी आहे.
काय करावं, सगळी लागतात सगळी.
मागाशी त्यांच्याच घरी जाऊन गेलेला. हम्म.
गुड्ड्याची मम्मी कशी करते माहिती का नाही? लगेच ये
तो ऐकतो मम्मीच, आमचा शिवच नाही ऐकत.
ऐकतो म्हणजे झोपला तो.
त्याला नुसती पोरं लागतात. आमच्या आमच्या घरी एका साईडला आहे ना, त्यामुळे इथं पोरं नाही. ती तिकडच्या आईला जरा जास्त पोरं आहे, त्याला तिकडंच पळू वाटतं.
हा, आमचं असं गर्दीत घर असाय पाहिजे होतं.
काय ते
दादा आमच्या घरी आला असता का ना आपलं काय नो,
लक्ष ठेवाय नसतं वय सोपं गेलं.
तिथंच राहिला असता.
बोला वाटतंय ग पिल्लू,
आपण तिकडच राहिला असता त्यो.
लक्ष ठेवाय सोपं गेलं असतं ना.
आम्हाला बोला वाटतंय ग पिल्लू.
काय काय म्हणला?
तिथं बस.
ते सगळ्यांना नेतं टेम्पो बसू आणि ना सगळा रुमाल लावतं, काय दिसत नाही, टेम्पो टाकून नेते.
टेम्पो टाकून कुठं नेत्यात?
तिकडं.
कशाला?
कुठं तिकडं?
सहा लोकांना नेलं असेल का?
हं?
पाच लोकांना का सहा लोकांना नेलं असेल मला.
कुणी नेलंय?
काय माहित. बाय.
उद्या काय आहे या?
उद्या काय आहे? ओ, उदबत्तीची कशी वाट लागली.
मतदान आहे, इलेक्शन आहे उद्या.
हा, मग उद्या लय फटाक वाजवणार.
अरे.
उद्या कशाला वाजवायच्या? निकाल लागल्या वाजवायचं.
बघून वाजतंय ग पिल्लू, बघून वाजतंय.
अयो, काय गाणं म्हणतोय? म्हणतोय मला बघून हळूच हसतोय ग पिल्लू.
होय, कोण म्हणतं गाणं असं?
चालतंय ते.
शिव गाणी म्हणेल काय पण.
हे कडेच पडसान दोघं पण बाजूला व्हाय तुम्ही.
तिथं बस ना, ह्याच्या बस कट्ट्यावर.
शिव काय गाणं म्हणतोय परत एकदा म्हण.
मला बघून हळूच हसतंय ग पिल्लू असं म्हणतोय.
नीट म्हण.
होय.
शिवरात्री एक आमच्या धमाल कॉमेडी आहे.
भिंताचं नगर भिंत.
उद्या इलेक्शन असल्यावर फटाकडा वाजवतात का? तुला कोण सांगितलं?
राजू.
राजवीर काय म्हणला?
इलेक्शन वाजल्यावर फटाका वाजायचं असतं.
मग इलेक्शनचं फटाकडं वाटल्यात काय?
नाही.
वाजवा मतदान करायला.
कशाला परत दिलं घालते नाही हाणलं.
तुला काय, तुला मोबाईल पाहिजे म्हणून म्हणतोय का? मी काढणार नाही
बंद कर.
त्याला आज ना द्यायचं आहे, त्याच्या पप्पा मम्मीकडे नेऊन सोडायचं आहे.
करणार.
त्याला आम्ही पकडून आणलेला आहे.
हा.
तो मास मास विकते त्यांचा आहे, त्यांना दिलाय म्हणजे न्या घरी.
हो का मैत्रिणींनो, तिकडं मम्मीचं झालंय आता स्वयंपाक, आता जेवायचं आहे. तर चला आता इथे व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.